नमस्कार मंडळी, आज दारावर आली भारंग, तर ती भारंग घेतली. ही मी आधीच चिरून ठेवले. हे बघा, त्याची पानंही अशी असतात. ही बघा, याची पानंही अशी असतात, ती चिरून वाफवायची. तर आता मी ही आता उरले ती पण चिरून घेतो. आपण भेटू दहा मिनिटांनी वाफवून झाल्यावर.
हो का?
नमस्कार मंडळी, गोष्ट गावाकडची आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भारंगीची भाजी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवत आहे. तर मग आता आपण त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती बघूया. जिरं, हळद, ही भारंग शिजवलेली आहे, वाफवलेली म्हणजे सुकं खोबरं, सुकं म्हणजे ओलंच आहे पण ते मिक्सरला ग्राइंड करून मी बारीक केलं आहे. कांदा आणि मिरच्यांचे तुकडे आणि ह्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे बारीक. आता आपण जिरं टाकूया. लसूण मी टाकत नाही आहे, सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. आणि आता आपण हळद टाकली एक चमचा. कांदा आणि मिरची एकदमच टाकू. आणि चांगलं परतून घेऊ. आपण ह्याच्यात थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे आपला कांदा टाकलाय तो शिजेल. हे बघा, मीठ साधारण एक चमचा आहे. मी आत्ताच मीठ टाकलंय, परत मग मीठ नाही टाकलं तरी चालणार आहे. कांदा चांगला परतून घेऊ जरा तांबूस होईपर्यंत. तुम्ही ह्याच्यात लसूण घालू शकता, सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी लसूण घालत नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा आपला झालेला आहे, तर आपण आता ह्याच्यामध्ये भारंग टाकू. भारंग वाफवून काढली, भारंग वाफवून काढली का ते गोळे आपण काढतो करतो पिळून घेतो, तर तेव्हा ती मोकळे करून घ्यायचे, जेणेकरून ती पटकन एकत्र होईल.
ही साधी सिंपल भाजी आहे. कोणी ह्याच्यामध्ये कडधान्यसुद्धा टाकतात. आणि ही भारंग ही पौष्टिक आहे आणि मेन म्हणजे जंगलात उगवणारी आहे आत्ताच्या ह्याच्यामध्ये सीझनमध्ये.
ही पावसाळ्यातच भेटते.
ती वर्षातून आहे, पहिल्यांदाच आले, वर्षातली पहिलीच भाजी आणि ती खावीशी आहे. एरवी भाज्या आपण तुम्ही जर मच्छी मटण वगैरे खात असाल तर ते तुम्ही खात असाल, पण ही भारंग ही वर्षातून पहिल्यांदाच येते. भारंग, कंटोली, शेव शे टाकळा,
पावसाळ्यात फक्त येते. कुरडूची भाजी,
कुरडूची भाजी ही येतेच. कुड्याच्या शेंगा,
आंबट वेलीच्या शेंगा.
आंबटवेलीच्या शेंगा. तर आपण याच्यामध्ये आता खोबरं टाकू. तुमच्या अंदाजाने तुम्ही खोबरं टाकू शकता. जरी तुम्हाला खोबरं टाकायचं नसेल तर तुम्ही त्याच्यावरती
खोबरं टाकलं तर आणि चण्याचं पीठ टाकलं तरीही चालते, तसं काय नाही.
हां त्याच्यावरती तुम्ही बेसन पीठ टाका, चणा पीठ वगैरे असं ते सुद्धा चालतं. मी आता खोबरं टाकून बघ टाकलं. खवणून खोबरं टाकलं तरीसुद्धा चालेल. टाकू अजून?
नको बस, चण्याचं पीठ टाकायला थोडंसं वरती. आता खोबरं आपल्याकडे अवेलेबल आहे म्हणून खोबरं टाकले, नाही तर चण्याचं पीठच टाकतो.
थोडंसं मी बेसन पीठ टाकतोय, साधारण दीड चमचा. नुसती भाजी चि चिरून लगेच फोडणीला टाकू नका, नाहीतर भाजीची चव वेगळी लागेल आणि मग ती खावणार नाही, म्हणून वाफवून घ्या.
जसं शेकट्याचा पाळा पा उमवतो तसं हे करायचं आहे. काही ठिकाणी म्हणजे आता पेठ पनवेल ह्या साईडला काय माहीत नाही एवढ्या भाज्या ह्या.
थोडंसं आपण ह्याच्यावरती पाण्याचा हपका मारूया.
भाजी आपल्याला ठेव.
सुगंध छान आला ना. आपली भाजी तयार आहे.
उतरतं उतरतं.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार, बाय बाय.
हाय.
भाजीची चव घेऊन आता बघूया.
सुंदर झाले. अशीच तुम्ही बनवा आणि आम्हाला कळवा कशी झाली ती.